नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. घरातल्या कोणत्याही अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय गुरुवारपासनं सुरू करू शकतात. गुरुवारी तुम्हाला अशा ठिकाणी एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे की यामुळे तुमच्या घरातल्या सर्व अडचणी, वास्तुदोष, भांडणे, क्लेश, वादविवाद दूर होतील. घरातील लोकांमध्ये एकोपा नसेल, घरात वाद होत असतील, नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलामुलीचं पटत नसेल किंवा घरातील इतर कोणत्याही कारणासाठी, इतर कोणत्याही अडचणीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात सांगितलेला अतिशय प्रभावी उपाय आहे. उपाय करताना पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने, पूर्ण भक्तिभावाने उपाय आपल्याला करायचा आहे, तरच आपल्याला ह्या उपायाचे रिझल्ट बघायला मिळणार आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. तर बघा, तुम्हाला गुरुवारी तुमच्या देवघरातली देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी, संध्याकाळी केव्हाही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवाबत्ती करून घ्यायची आहे, धूप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. एक ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे, त्या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या देवघरात असलेल्या स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर तुम्हाला बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे, कपाळाला हळदी कुंकू अगोदर लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला 2 अगरबत्त्या पेटवून घ्यायच्या आहे. तुम्ही 2 अगरबत्त्या पेटवून घ्या. ग्लास तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला या ग्लासाकडे एक टक लावून बघत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. जोपर्यंत आपण लावलेली अगरबत्ती पूर्ण जळून संपत नाही तोपर्यंत आपल्याला एकाच ठिकाणी बसून श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपण गुरुवारपासून हा उपाय करायला सुरुवात करायची आहे आणि आपल्याला हा उपाय कंटिन्यू 21 दिवस करायचा आहे. अगरबत्ती संपल्यानंतर ह्या अगरबत्तीचा जो अंगारा आहे तो अंगारा आपल्याला उजव्या हातात घ्यायचा आहे आणि आपण ग्लासामध्ये जे पाणी घेतलेलं आहे या पाण्यामध्ये हा अंगारा आपल्याला टाकायचा आहे. ही विभूती आपल्याला ह्या पाण्यामध्ये थोडी टाकायची आहे आणि हे पाणी आपल्या घरातील पिण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे.
आपल्या घरात जिथेही आपण पिण्याचं पाणी ठेवलेलं असेल त्या पाण्यात आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. हे अमृत स्वरूपी तीर्थ आहे आणि हे अतिशय पवित्र असं तीर्थ आहे. हे तीर्थ तुम्ही पिण्याच्या पाण्यात टाकल्यामुळे तुमच्या घरातील ज्यावेळेस सर्व लोक पाणी पितील त्यावेळेस हे तीर्थ त्यांच्या देखील पोटात जाईल आणि यामुळे तुमच्या घरात असलेले वास्तुदोष हे कमी होण्यास मदत होईल. घरात असलेल्या अडचणी ह्या निघून जातील, घरात असलेल्या बाधा या निघून जातील, घरातील वातावरण हे एकोप्याचं निर्माण होईल. घरातील एकमेकांबद्दलचा जो आदर विश्वास जो आहे तो पहिल्यासारखा पुन्हा व्हायला चालू होईल. हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून करायला सुरुवात करू शकतात आणि कंटिन्यू तुम्हाला 21 दिवस, सलग 21 दिवस हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी संध्याकाळी केव्हाही तुमच्या सोयीनुसार करू शकतात. अगदी तुम्ही हा उपाय कंटिन्यू जरी अगदी केला तरी चालणार आहे. बघा, तुम्हाला जर का वाटत असेल तुमच्या आयुष्यात कधीच कोणत्याच अडचणी येऊ नये तर त्यासाठी तुम्ही हा उपाय कंटिन्यू करू शकतात. प्रत्येकाच्या आयुष्यात कर्म हे प्रत्येकाला भोगावे लागतात आणि हे कर्म भोगत असताना आपल्याला भरपूर अशा अडचणी येत असतात. कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतेच आणि कष्टाला नशिबाची साथ असेल तर बघा आपलीही प्रगती ही उत्तरोत्तर होत जात असते. आणि जर का आपण केलेल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नसेल तर आपली प्रगती कुठंतरी थांबते, मुलांची प्रगती थांबते. त्यामुळे ह्या खुंटलेल्या प्रगतीला किंवा आपल्या नशिबाला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला असे काही अत्यंत प्रभावी अशी सेवा, उपाय हे करणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच तुम्ही अगदी साधी सोपी सेवा आहे, अगदी 5 ते 7 मिनटं तुम्हाला ह्या सेवेला लागू शकतात किंवा तुम्हाला 10 ते 15 मिनटं देखील लागू शकतात. कारण बघा, एक अगरबत्ती विजेपर्यंत आपल्याला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. हा उपाय तुम्ही सलग फक्त 21 दिवस करून बघा, तुम्हाला या उपायाने नक्कीच चांगले रिझल्ट बघायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.